रायगडमधील पोल्ट्री योद्धा व्यावसायिक शेतकरी आक्रमक झाले आहे. पोल्ट्री कंपन्या व खाद्य पुरवठादारांच्या मनमानी विरोधात रायगड जिल्ह्यातील पोल्ट्री व्यावसायिक शेतकरी आक्रमक झाले आहे. अलिबाग येथील पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालयात धडक देऊन आंदोलन करण्यात आलंय. पक्ष्यांना पुरवल्या जाणाऱ्या खाद्याच्या बॅगांवर त्यातील अन्न घटक नमूद केले जात नाही. करार पद्धतीने पोल्ट्री फार्मिंगच्या नियमांचं पालन होत नाहीये. तर शासनाने याबाबतचा निर्णय घेऊन देखील याबाबत कोणतीही अंमलबजावणी होत नसल्याने पोल्ट्रीधारक आता संतापले आहे. वर्षभरापूर्वी याबाबतच्या सूचना देऊन देखील कुठलीच कार्यवाही होत नसल्याचा आरोप पोल्ट्री व्यावसायिक शेतकऱ्यांनी केला आहे. यावेळेस रायगडमधील पोल्ट्री योद्धा व्यावसायिक शेतकरी आक्रमक होत त्यांनी अध्यक्ष अनिल खामकर यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालयावरती धडक दिली आहे. यावेळेस सहाय्यक आयुक्त डॉक्टर रत्नाकर काळे यांना शासन निर्णयाबद्दल काहीही सांगता आलं नाहीये. त्यांनी गप्प राहण्याची भूमिका बजावली आहे. पोल्ट्री योद्धा व्यावसायिक संतप्त झाले तर यावेळेस जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त सचिन देशपांडे यांना याबाबत जाब विचारण्यात आला तर त्यांनी पंधरा दिवसात कारवाई करण्यात येणार असल्याचं सांगितलंय. पंधरा दिवसात कारवाई न झाल्यास पोल्ट्री योद्धा कुक्कुटपालन व्यावसायिक तीव्र आंदोलन करतील असा इशारा अध्यक्ष अनिल खामकर यांनी यावेळेस दिला आहे.
आज महाराष्ट्र शासनाने पोल्ट्री संदर्भातले जे वेगवेगळे जी आर पारित केले आहेत ते जी आर पारित करण्यासाठी आम्ही आठ ते दहा महिन्यापूर्वी पहिला आलेलो. त्यावेळेला आम्ही त्यांना पत्र देऊन माननीय उपायुक्त काळे उपायुक्त देशपांडे साहेब यांनी आम्हाला शब्द दिलेला का येणाऱ्या पंधरा दिवसात आम्ही हे सर्व जे निघालेले जी आर आहेत ते अंमलबजावणी करून शेतकऱ्यांना शंभर टक्के न्याय देऊ. परंतु बरेच महिने उलटून देखील याच्यावर कोणतीही कारवाई केलेली नाही. त्यामुळे रायगड शेतकरी योद्धा कुक्कुटपालन सहकारी संस्था तसेच महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा कोऑपरेटिव्ह संस्था याचे पदाधि पदाधिकारी आज जाब विचारण्यासाठी उपायुक्त रायगड जिल्हा यांना आम्ही इथं सर्वजण जमलो आहोत. आज त्यांना जाब विचारला असता त्यांनी कोणत्याही प्रकारची पुढे कारवाई केलेली नाही असे आमच्या लक्षात आले. आणि ज्या शेतकरी उपायुक्त कार्यालयावर अवलंबून होते किंवा ते आम्हाला न्याय देईल असं वाटत होतं, परंतु इथून आम्हाला कोणत्याही प्रकारचा न्याय मिळाला नाही. ही आमच्या सर्व शेतकऱ्यांची मोठी खंत आहे.
आज आम्ही रायगड जिल्हा शेतकरी कुक्कुटपालन योद्धा संस्था याच्या वतीने पशुसंवर्धन कार्यालयाला आलेलो आहोत. गेल्या वर्षी दिनांक तीस आठ दोन हजार चोवीस रोजी आम्ही इथं आढावा बैठक लावली होती. त्याच्यामध्ये पोल्ट्री व्यावसायिक कंपनी, पशुसंवर्धन कार्यालयाचे अधिकारी आणि पोल्ट्री व्यावसायिक शेतकरी असे आढावा बैठक लावल्यानंतर त्यांनी आमच्या ज्या समस्या होत्या, जसे की खाद्य गोणीवर त्यांचे घटक द्रव्य छापण्यात यावीत, जसे की अ, जे कंपनी आणि शेतकऱ्यांचे करार आहेत हे मराठीत व शासन निर्णयाप्रमाणे करण्यात यावेत, या दोन मुद्द्यांवर आम्ही इथं बैठक लावली होती. याचाही अनेक मुद्दे होते, पण याच्यावर कुठल्या ह्या पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालय अलिबाग यांच्याकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही आहे. त्यांनी त्यांची दखलही घेतलेली नाही आहे. खरं तर हे पशुसंवर्धन कार्यालय हे पोल्ट्री धारकांचं हित जपतंय की कंपनीचं हित जपतंय हे आम्हाला कळेल ना. काही यांच्यात काही संबंध आहेत का, काही आर्थिक संबंध आहेत का, असा आमचा गरीब शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न उद्भवतोय. आणि हे पशुसंवर्धन कार्यालय केंद्र शासनाच्या गाईडलाईन, शासन निर्णय महाराष्ट्र राज्याचे हे का पारित करीत नाही, हे कंपन्यांना का लागू करत नाही, हा आमच्या मनात प्रश्न पडलेला आहे आणि त्यांच्यावर ठोस कारवाई करावी ह्या मागणीकरता आम्ही आज रायगड इथं आलेलो आहोत.
रायगड जिल्ह्यात पोल्ट्री मोठ्या प्रमाणात आहे. पोल्ट्रीसाठी जे कुक्कुट खाद्य लागतं त्याचं गुणवत्ता पूर्ण होण्यासाठी शासन निर्णय निर्गमित झालेले आहेत आणि करार पद्धतीने जे पोल्ट्री फार्मिंग होतं त्याच्यासाठी एक मॉडेल केंद्र शासनाने दिलेलं आहे. त्या अनुषंगानं आपण यापूर्वी कंपन्यांना कळवलं आहे, काही कंपन्यांकडनं त्याला पाहिजे तसा प्रतिसाद नाही. त्या अनुषंगानं आज कुक्कुटपालकांनी चर्चेसाठी इथं आले होते. आपण पुढच्या पंधरा दिवसात त्यांच्याशी चर्चा झाल्याप्रमाणे पुढच्या पंधरा दिवसात ह्याच्यावर समन्वयाने कारवाई करतोय.